एक हात मदतीचा म्हणून मुखेड तालुक्यातील पूरग्रस्त नागरिकांना ब्लँकेट वाटप करण्यात आले आहे. माजी सभापती व्यंकटराव पाटील दापकेकर यांच्या उपस्थितीत सुभाष पाटील दापकेकर यांच्या वतीने भिंगोली भेंडेगाव या गावातील पूरग्रस्त नागरिकांना उबदार आणि दर्जेदार ब्लँकेट वाटप करण्यात आले आहे. पूर परिस्थितीमुळे अनेक लोक बेघर झाले आहेत. पुरामुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत आणि त्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. अशा परिस्थितीत ब्लँकेट वाटप केल्याने त्यांना थंडीपासून दिलासा मिळेल या उद्देशाने काल रात्री भिंगोली भेंडेगाव या गावी उबदार आणि दर्जेदार ब्लँकेट वाटप करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित सर वसंत पाटील, युवा कार्यकर्ते राहुल पाटील उमाटे, दिलीप पाटील उमाटे, योगेश्वर दापकेकर, बालाजी घोडके, बालाजी कंजे, मनोहर देशमुख, संदीप दापकेकर, शेख अफ्ताब सलगरकर, शेख इरफान, नरसिंग गाडवे, प्रवीण पाटील वाकडे यावेळी उपस्थित होते.